नमस्कार. सो सगळ्यांचं trade swings मराठीच्या चॅनलवरती खूप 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 स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासून व्हिडिओ बनवायच्या प्लॅनिंगमध्ये आहे. खूप टाईम झाला व्हिडिओ नाही आहे चॅनलला. बऱ्याच जणांचे लाईव्ह स्ट्रीममध्ये मेसेजेस येत होते की व्हिडिओ पोस्ट करा, व्हिडिओ पोस्ट करा. सो येस, एक इंटरेस्टिंग आणि खूप या असा व्हिडिओ जो स्ट्रॅटेजी जी आहे ती येणार आहे. सो आत्तापर्यंत दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल लाईव्ह स्ट्रीमसाठी एस्पेशली खूप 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 आभार आणि असाच रिस्पॉन्स पुढे पण चालू द्या. माझे लाईव्ह स्ट्रीम्स जे आहेत ते कंटिन्यू बेसिसवरती जे आहेत आपल्या trade swings मराठीच्या चॅनलवरती येत असतात. सो व्हिडिओला सुरुवात होत आहे. सो I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहत आहात तेही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्हाला काही शंका असतील, क्वेरीज असतील रिगार्डिंग Crypto trading, त्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि येस, आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चलो, yes, welcome welcome everyone. So बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवण्याच्या प्रयत्नात आहे. ओके, सो आज आपला एक व्हिडिओ जो आहे जो की प्राइस ॲक्शन सिरीजवरती आपले लाईव्ह स्ट्रीमिंग सुरूच आहे. तो ज्यांना कोणाला प्राइस ॲक्शन शिकायचं आहे त्यांनी लाईव्ह स्ट्रीम्स जे आहे त्याच्या टायमिंग्स मी वरती मेन्शन केलेले आहेत. सो त्या टायमिंग्समध्ये अवेलेबल राहून स्ट्रीम कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा. आणि येस,
करन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलेटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू.
आणि येस, मी व्हिडिओच्या शेवटी एक सिक्रेट स्ट्रॅटेजी जी आहे ती सांगणार आहे. सो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये किंवा माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये येऊन मला नक्की सांगा. ओके, सो बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे क्रिप्टो ट्रेडिंग बाबत की क्रिप्टो ट्रेडिंग जे आहे ते कशा पद्धतीने करायचं किंवा कोणता बेसिक, कोणता बेस्ट असा जो आहे तो टूल आहे किंवा कुठला इंडिकेटर आहे तो फॉलो करू शकतो. तुम्ही जर पर्सनली मला जर ट्रेडिंग करताना बघितलं असेल तर मी युजली जे ट्रेडिंग केलेले आहे प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरतीच केलेले आहे आणि मी सिम्पली तीच कन्सेप्ट फॉलो करते आणि ॲक्युरेसी लेवल्स म्हणाल तर बऱ्यापैकी आहे. पण येस, आपल्याला स्वतःचा अभ्यास, self analysis, back testing plus आपल्याला त्याच्यामध्ये आपण जो कुठला पण सेटअप शिकत असतो त्याच्याबद्दलची पुरेपूर माहिती असणं नक्कीच गरजेचं आहे. चला, ओके, सो चला आज आपण एक इंटरेस्टिंग टॉपिक बघूया आणि बघूया की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला नॉलेज गेन करता येतोय. सो येस, माझे स्ट्रीमिंग जे आहे ते पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज आहे. यामध्ये कोणत्याही पद्धतीची ऍडवाइस किंवा रिकमेंडेशन मी करत नाही. जर तुम्हाला कोणत्याही पद्धतीचे ट्रेड्स घ्यायचे असतील, ओके, सो तुम्ही तुमच्या सेल्फ अनालिसिसने आणि तुमच्या फायनान्शियल ऍडवायझरच्या मदतीने घ्यावे, ही माझी नम्र विनंती. ओके, सो आजचा आपला पहिला टॉपिक जो आहे तो आहे supply and demand. Okay, so बऱ्याच जणांचा आहे की price action सिरीज सुरू करा. सो मी one by one, one by one topics जे आहेत आपल्या चॅनलला ॲज अ व्हिडिओ थ्रू तुम्हाला एक डिटेल इन्फॉर्मेशन म्हणून शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. सो सप्लाय अँड डिमांड ह्याच गोष्टी जर आपल्याला मार्केटमध्ये माहिती नसतील की कुठे जास्त सेलिंग प्रेशर आहे आणि कुठे जास्त बाईंग प्रेशर आहे, तर मग आपल्याला मला वाटत नाही की कुठे पोझिशन घ्यायची हे कळेल, बरोबर, ओके नाही. सो सप्लाय अँड डिमांड हा एक असा क्रायटेरिया आहे ना की जिथे मोठ्या मोठ्या प्रमाणात बाईंग किंवा सेलिंग चालते. सो ती कुठे चालते, ती चार्टवरती कशा पद्धतीने अनालिसिस करायची आणि त्याचा उपयोग, असे बरेच मुद्दे जे आहेत ते आपण इन जनरल टॉपिक्समध्ये बघणार आहे. तर आपल्याला बऱ्याच वेळी असा प्रश्न पडतो की हे जे सगळे सप्लाय आणि डिमांड झोन्स जे आहेत ते खरंच वर्कआउट करतात? तर हो, येस, तर ते वर्क करतात, पण एकदम प्रॉपर सप्लाय आणि डिमांड झोन पकडणं, चला बाबा इथे डिमांड झोन आहे तर तो प्रॉपर फॉलो करणं, मग कुठे एंट्री लेवल बनतो, कुठे एक्झिट लेवल बनतो, मार्केट इथून किती वेळा रिव्हर्स होऊ शकतो, मार्केट इथून किती वेळा बाउन्स करू शकतो, हे सगळं माहिती पडणं गरजेचं आहे. सो हळूहळू जाऊ, थोडा श्वास घ्या. सगळ्याच गोष्टी एकदम काही समजणं किंवा माहिती पडणं असं काही गरजेचं नाहीये. तर लगेच कोणी काही असा मोठा पैसेवाला बनत नाही, प्रत्येकाला वेळ लागतो आणि वेळच लागायला हवा, कारण की झटपट पटपट असं काही नको. देर आए दुरुस्त आए, श्रद्धा सबुरी की तरह जो है अपने को काम करना है आणि आपल्याला त्याच्यानुसार थेंबे थेंबे तळे साचे असं होई का होईना. सो तशा पद्धतीने आपल्याला सप्लाय आणि डिमांड झोन पण सुद्धा. जसं तुम्ही आता चार्टवरती बघताय, इथे जर तुम्ही चार्टवरती बघत असाल तर मार्केट जे आहे ना ते कुठेतरी चढत होतं, मार्केट जे आहे ते कुठेतरी चढत होतं आणि अचानक हो त्याच्यामध्ये एक हेवी सेलिंग सुरू झालं. अचानक एका रेजिस्टन्स झोन वरून हेवी सेलिंग सुरू झालं. मी आता चार्ट इथे दाखवते, ॲज ए इमेजवरती तुम्हाला मी एक्सप्लेन करते, पण आपण चार्टवरती पण येणारच आहोत. ओके, हेवी सेलिंग सुरू झाली आणि काय करायचं, ज्या कॅन्डलला हेवी सेलिंग येते ना, ज्या कॅन्डलला हेवी सेलिंग येते त्याचा जस्ट आधीचा जो एरिया आहे ना तो मार्क करायचा ॲज अ सप्लाय झोन, तो मार्क करायचा as a supply. Same like for the buying side, म्हणजेच की डिमांड झोनसाठी, same like for the buying side demand झोनसाठी. So जिथे मार्केट जे आहे पडत होतं आणि अचानक मोठा मोठा कॅन्डल्सची मोमेंटम जे आहे ते आपल्याला चार्टवरती बघायला मिळाले. सो इथून जे आहे ना कॅन्डल्सचे मोमेंटम जाऊन मार्केटवरती आलं. सो जिथे मोठी कॅन्डल फॉर्म झाली तर प्रत्येक कॅन्डल तुम्हाला जे आहे ना ते काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, तुमच्यापर्यंत काहीतरी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. पण आपण जस्ट हेच बघतो की ही रेड कॅन्डल आहे म्हणजे हा सेलिंग एरिया आहे, ही बाय ग्रीन कॅन्डल आहे म्हणजे हा बाईंग एरिया. असं काही नसतं. कॅन्डल कुठे फॉर्म होते, कुठला पॅटर्न कुठे फॉर्म होतोय, तिथे कुठला सपोर्ट आहे का, तिथे कुठला रेजिस्टन्स आहे का, हे देखील माहिती असणं ना फार गरजेचं आहे. सो ते अनालिसिस करताना मला सगळ्यातलं सगळं जे येते हे जे काही जण म्हणतात त्यांना बऱ्याचदा कॅन्डलस्टिक पॅटर्न्स पण ओळखता येत नाही. सो बेसिकली जर तुम्ही खूप आधी बघितलं असेल ना, मार्केट जे आहे ना ते प्राइस ऍक्शनच फॉलो करत होतं, दुसरं दुसरं काही नाही. सो हे प्राइस ऍक्शनच जे आहे ना ते ओल्ड is gold type आहे आणि ते चांगल्या पद्धतीने माहीत करणं फार गरजेचं आहे. ओके, सो हे जे आहे ना हे डिमांड झोन्स, मला सांगा ना इतकी मोठी कॅन्डल जर तिथे एका पॉइंटला बनते, फॉर बाईंग लेवल असू दे ऑर फॉर सेलिंग लेवल असू दे, म्हणजे तिथे कुठेतरी मोठी तकडी सेलिंग झालेली आहे, म्हणजे there are some reason, काहीतरी आहे म्हणून एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट तिथून काढून घेतलेली आहे. सो हे सगळं जे आहे ना हे समजलं पाहिजे. आणि मग जर इथे एवढी मोठी सेलिंग झालेली आहे किंवा इथे एवढी मोठी बाईंग झालेली आहे, याचाच अर्थ असा आहे की इथे कुठलीतरी मोठी पोझिशन निघालेली आहे किंवा आलेली आहे. मग समजा आपण जर बाईंगचं एक्झाम्पल घेतलं, जसं की तुम्ही PPT मध्ये बघत असाल, जसं की आपण बाईंगचं एक्झाम्पल बघितलं तर तिथे तुम्ही बघितलं तर इथे बाईंगचं जर प्रेशर आले म्हणजे इथे कोणतरी बडा आदमी, बडा दिमाग कोणीतरी एंटर झालेला आहे आणि त्याच्यामुळे तिथून मार्केट रिव्हर्स करणं, कारण त्याने जर एवढी इन्व्हेस्टमेंट त्या लेवलला गेली तर there are something कुछ तो गडबड आहे. ओके, सो तिथे आपण एक डिमांड झोन जो आहे ना तो कन्सिडर करू शकतो. ओके, सो हा बघा which is कोणता demand, there are some questions की नेमका कोणता डिमांड झोन आपण कन्सिडर करणार. सो इथे तुम्ही बघू शकता, या लेवलला तुम्ही बघू शकता की मोठ्या मोठ्या कॅन्डल्स जे आहेत ना ते फॉर्म झाले आहेत. ते हे सगळे जे आहेत ना हे स्ट्रॉंग लोज बनलेले आहेत.
ओके, मार्केट हे एक price action. मार्केट तुम्ही कधी पण बघितलं ना, मार्केट कधी सरळ चढत नाही, मार्केट कधी सरळ खाली येत नाही. त्याला नेहमी एक बाईंग नंतर थोडंसं correction, then again buying, then थोडंसं करेक्शन, अशा पद्धतीच्या मुवमेंट्स जे आहेत तिथे सुरू असतात. सो हे सगळे जेव्हा लेवल्स ब्रेक होतात ना, तेव्हा आपल्याला तिथे एक चेंज ऑफ स्ट्रक्चर बघायला मिळतं. हे सगळे जेव्हा लेवल्स ब्रेक होतात ना, तेव्हा तिथे आपल्याला एक चेंज ऑफ स्ट्रक्चर बघायला मिळतो. त्याच्यामुळेच जे आहे ना आपल्याला एक लेवल्स मिळून जातात. मार्केटने जर हा स्ट्रक्चर ब्रेक केला तर तिथे एक सेलिंग झोन जो आहे कंटिन्युएशन मध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. Yes, so difference between strong and weak supply zone. कुठला झोन जो आहे जो स्ट्रॉंग आहे डिमांड झोन आणि कुठला वीक आहे. तुम्ही इथे जर बघितलं असेल फर्स्ट एक्झाम्पल, इथे जर तुम्ही पहिल्या एक्झाम्पल मध्ये पाहिलं असेल तर इथे बघा ना, ग्रीन कॅन्डल नंतर लगेच सेकंड कॅन्डल जे आहे स्ट्रॉंग ग्रीन झोन बनलेलं आहे. सेकंड कॅन्डल जे आहे ती स्ट्रॉंग ग्रीन झोन बनलेली आहे, त्याच्यामुळे फटाफट मुवमेंट्स जे आहेत ते चार्टवरती बघायला. इथे थोडा स्ट्रगल आहे, इथे थोडासा स्ट्रगल आहे, इथे थोडासा स्ट्रगल आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये मोमेंटम जे आहे, मार्केटमध्ये मोमेंटम जे आहे ती लगेच नाही बघायला मिळत. त्याच्यामुळे आपल्याला हा स्ट्रॉंग झोन आणि एक वीक झोन अशा पद्धतीचा जो आहे तो अनालिसिस जो आहे तो आपण करू शकतो. येस, ओके. सो आणखी काही example, so strongest zone, stronger zone आणि स्ट्रॉंग, जसं बोलतो ना आपण पुश करायला, एक पुशअप करायला आपल्याला एक फटकन पडलेला फटका, हळूहळू पडलेला फटका आणि आणखी त्याच्यापेक्षा स्लो स्पीडने, म्हणजे गाडी 100च्या स्पीडने जाणार, म्हणजेच ही गाडी 100च्या स्पीडने जाणार, 80च्या स्पीडने जाणार आणि 20च्या स्पीडने जाणार, there are difference. Okay, so जेवढ्या स्पीडने जाईल तेवढी आपल्याला पटकन मोमेंटम जे आहे ते कॅप्चर करायला मिळेल. जेवढी ती स्लो होत जाईल तेवढी आणखी ती आणखी हळूहळू हळू स्पीड होत जाऊन आपल्याला जो झोन जो आहे, जो ट्रेंड जो आहे तो बघायला मिळणार. Okay, so there are some ways की कशा पद्धतीने सप्लाय आणि डिमांड झोन जे आहेत ना ते चार्टवरती आपण ड्रॉ करू शकतो. There are some examples की आपण कशा पद्धतीने जे आहेत ना ते ड्रॉ करू शकतो. ओके, सो हे काही त्याचे जस्ट फॉर the examples आहेत की कशा पद्धतीने आपण जे आहे सप्लाय झोन जो आहे तो मार्क करू शकतो. म्हणजे कुठे कुठे मोठ्या मोठ्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या फॉर्म झालेल्या आहेत. सो त्याच्या आधीचा जो क्रायटेरिया आहे, म्हणजे त्याच्या आधीचा जो पार्ट आहे त्याचा आपण बॉक्स म्हणून कव्हर करायचा, म्हणजे ॲज अ बॉक्स तिथे ड्रॉ करायचा. की तुम्ही इथे बघू शकता की तुम्ही इथे तो ड्रॉ केलेला आहे. ओके, मी हा ड्रॉ केलेला आहे. सो हा स्ट्रॉंग सप्लाय झोन आपण म्हणू शकतो. मार्केट बघू शकता पुन्हा त्याच पॉइंटला येऊन पुन्हा रिव्हर्स होऊन खाली जाताना आपल्याला मिळालेला आहे. सो हे एक ॲज आपण फॉर एक्झाम्पल म्हणून जे आहे ना ते कन्सिडर करू शकतो. येस, Okay, so rejection candle. आता कुठल्या कुठल्या कॅन्डल्स किती किती स्ट्रॉंग आहेत रिजेक्शनसाठी. तर प्रत्येक रेजिस्टन्सला रिजेक्ट झालेली कॅन्डल, प्रत्येक रेजिस्टन्सला रिजेक्ट झालेली कॅन्डल आपल्याला काही ना काहीतरी तिथे सांगण्याचा प्रयत्न करत असते. सो तुम्ही ते बघितलं असेल की इथे जी आहे एक डोजी टाईप कॅन्डल आहे, then evening star आहे, then tweezer top, then engulfing हा बुलिश हरामी आहे. अशा ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या आहेत ना वीक रिजेक्शन कॅन्डल बघ, जसं की तुम्हाला मी चार्ट वरती ते दाखवलेलं आहे की इकडे जे आहे ना सपोर्ट झोन आहे, हा इथे जो आहे तो सपोर्ट झोन आहे आणि इथे बघा ना कशा पद्धतीचा स्ट्रगल जो आहे तो इथे सपोर्टला होतो. म्हणजे मार्केट इधर से कुछ तो गडबडी करेगा, म्हणजेच मार्केटमध्ये इथे रिव्हर्स टाईपची मोमेंटम जे आहे ना ते आपल्याला बघायला मिळू शकते. This is the support zone area आणि अशा पद्धतीच्या तुम्हाला ना एक सप्लाय झोन एरियामध्ये म्हणू शकता, डिमांड झोन एरियामध्ये त्याचं रिजेक्शन कॅन्डल थोड्या वेळासाठी सस्टेन करत असते, याचाच अर्थ त्याला वरून किंवा डाऊन साईडला रिजेक्शन मिळत आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये ट्रेंड जो आहे तो चेंज होण्याच्या तयारीत आहे. येस, सो आता हा डिमांड झोन, सो डिमांड झोनचा जसा एरिया आला, प्राइस रिजेक्ट झाली, बाईंग प्रेशर आला आणि मार्केटमध्ये पंप मिळालेला आहे आणि मार्केट जे आहे ते बुलिश साईडच्या मोमेंटम मध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. सो अशा पद्धतीच्या रिजेक्शन कॅन्डल्स जे आहेत म्हणजे डिमांड झोन म्हणा, अशा पद्धतीच्या कॅन्डल्स ज्या आहेत ना त्या तुम्हाला डिमांड झोन मध्ये म्हणा किंवा सप्लाय झोन मध्ये म्हणा नक्कीच बघायला मिळतात. स्वतः आपण जाऊया चार्ट मध्ये. येस, अशा पद्धतीचे मोमेंट्स जे आहेत, येस, ये देखो, ओके, सो आता 5 मिनिट्स मध्ये बघूया की कुठे सपोर्ट झोन आहे. येस, हे बघा आताच लाईव्ह एक्झाम्पल. येस, हा एरिया जो आहे ऍज आपण डिमांड झोन म्हणून कन्सिडर केलेला आहे. मार्केट बघा त्याच लेवलला पुन्हा बाउन्स करून पंप होत आहे, वरच्या साईडला जात असेल. सो सिक्रेट स्ट्रॅटेजी जी आहे ती मी तुम्हाला आता सांगणार आहे. आपण कोणती सिक्रेट स्ट्रॅटेजी जी आहे ना ती यूज करतोय. ह्याच्या सोबतच ना आपण EMA cross over strategy, yes, कोणती strategy, EMA cross over strategy जी आहे ती आपण जी आहे ना EMA cross over strategy जी आहे ना आपण इथे फॉलो करतोय. त्यासाठी सिम्पली तुम्हाला इंडिकेटर्स मध्ये जायचं आहे, EMA मुव्हिंग एव्हरेज एक्सप्लोजन हा जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे इंडिकेटर. आणि तुम्ही इथे गेले की सिम्पली जे आहे, इथे गेले की सिम्पली सेटिंग करायचे 9 and 21ची आणि स्टाईलमध्ये हे सगळे सिलेक्ट करायचे आणि हे जिथे जिथे हे क्रॉस ओव्हर होईल ना, जिथे जिथे हे क्रॉस ओव्हर होईल, आता हे तुम्ही जास्त करून 15 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये जर काम केलं तर बऱ्यापैकी याचा रिझल्ट दिसतो. सो अशा पद्धतीने हे क्रॉस ओव्हर जे आहे ते तुम्ही इथे बघायचे आहे आणि अशा पद्धतीने ते आपल्याला चार्टमध्ये तिथे बघा, इथेच क्रॉस ओव्हर झाला होता. ओके, आणि विचार करा किती पर्सेंट तरी, एकच मिनिट बरं का, हे बघा 8 ते 8:30, और क्या चाहिए जिंदगी में. जर अशा पद्धतीने सपोर्ट लेवल पर्यंत ते जात असेल, असा जर दिवसात 1 ते 2 क्रॉस ओव्हर प्रॉपर जर मिळाले तर उत्तम पद्धतीची मुवमेंट जे आहे आपल्याला बघायला मिळू शकते. येस, आणखी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला अशाच पद्धतीने माझ्यासोबत कनेक्टेड राहायचंय, शिकायचंय, ओके, माझा जो सपोर्ट आहे तोही तुम्हाला पुढे जाऊन हवा असेल तर मग मी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या फॉर्मची लिंक जी आहे ती मेन्शन केली आहे. एज्युकेशनल पर्पज रिलेटेड फॉर्म आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे एज्युकेशनल पर्पज रिलेटेड हा फॉर्म आहे तो तुम्हाला फिल करायचा आणि सबमिट करायचा आहे. सिम्पली तुमची इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे मेन्शन करायची, नेम मग mentor name Swati ma'am select करायला विसरू नका. ओके, आणि तुम्ही कुठल्या टायमिंग्समध्ये अवेलेबल आहात तेही तिथे मेन्शन करा. ओके, सो तुम्हाला आमच्याकडून जो पण सपोर्ट असेल तो मिळेल. आणि येस, तुम्हाला आपले जे झूम सेशन्स होतात तेही अटेंड करता येतील, म्हणजे की आणखी तुम्हाला इन डिटेल डिटेल्स जे आहेत रिलेटेड Crypto Trading आणि अदर जे काही तुम्हाला ट्रेडिंग रिलेटेड इश्यूज असतील त्याच्याबद्दल तुम्हाला झूम सेशन जे आहेत लर्निंग विथ अर्निंग या सगळ्यामध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल. सो हा जो मी डिस्क्रिप्शनमध्ये जे जे कोणी तुम्ही व्हिडिओज पाहतात, सो जे डिस्क्रिप्शनमध्ये मी फॉर्म मेन्शन केला तो प्लीज भरून सबमिट करा. ओके, आणि भरभरून रिस्पॉन्स जो आहे तो तुमच्या फॉर्मलाही येऊ द्या. ओके, आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि अजून तुम्हाला अपकमिंग येणाऱ्या व्हिडिओज कोणकोणत्या टॉपिक्सवरती आवडतील तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की. Thank you.
हा व्हिडिओ केवळ एज्युकेशनल आणि इन्फॉर्मेशनल पर्पजसाठी आहे. हे कोणत्याही प्रकारचा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट किंवा ट्रेडिंग ॲडवाईस देत नाही. क्रिप्टोकरन्सी आणि लेव्हरेज ट्रेडिंगमध्ये मोठा रिस्क असतो आणि हे सर्व इन्व्हेस्टरसाठी सुटेबल असेल असेच नाही. नेहमी स्वतःची रिसर्च करा आणि कोणताही फायनान्शियल डिसिजन घेण्याआधी लायसन्स्ड फायनान्शियल ॲडवायझरकडून सल्ला घ्या. मी सेबी रजिस्टर्ड फायनान्शियल ॲडवायझर नाही आणि या व्हिडिओमध्ये दिलेली कोणतीही माहिती ही पर्सनल रिकमेंडेशन समजू नये.
या व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले प्लॅटफॉर्म्स, उदाहरणार्थ डेल्टा एक्सचेंज इंडिया, हे फक्त पर्सनल एक्सपिरियन्सवर आधारित आहेत. याचा अर्थ असा नाही की मी त्यांना एन्डोर्स करते किंवा गॅरंटीड रिटर्न्स मिळतील याची हमी देत. काही दिलेले लिंक्स हे ॲफिलेटेड लिंक्स असू शकतात, म्हणजेच जर तुम्ही त्यावरून साईनअप केलं तर मला तुमच्यावर कोणताही एक्स्ट्रा कॉस्ट न देता काही बेनिफिट्स मिळू शकतात. या व्हिडिओमध्ये जे ट्रेडिंग्स रिझल्ट दाखवले आहेत ते इलस्ट्रेटिव्ह आहेत. फ्युचर परफॉर्मन्स तशीच असेल याची खात्री नाही. पास्ट परफॉर्मन्स फ्युचर रिझल्टची गॅरंटी देत नाही. कृपया कधीही अशी गुंतवणूक करू नका जी तुम्ही गमावू शकता.